हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. आणि मंडळी, मी आलेले आहे रसाळ वहिनींच्या घरी. त्यांच्या घरी मार्गशीर्षामध्ये की नाही सुवासिनीचा कार्यक्रम होता आणि ही पूजा होती बघा कालचा. काल गुरुवार होता आणि आज शुक्रवार आहे. त्यांनी सुवासिनीचं जेवण घातलं आहे, तर सुवासिनी बोलवले. तिकडे छान पापड बिपड तळलेत. आज पुरणाचा साग्र संगीत प्रोग्राम आहे आमच्याकडं. आणि छान असं भजी बिजी इकडं तळतायत. सगळी स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. आम्ही पण आलो आहे वहिनींना मदत म्हणून करायसाठी. प्राची इकडं आपले पेरू कापते आहे पेरूची चटणी करण्यासाठी. आणि वहिनी इकडं ते छोट्या आधी पोळ्या करून घेत आहेत नैवेद्यासाठी. नैवेद्याच्या एक छोट्या चार पाच पोळ्या करायच्या आहेत त्यांना, कारण की देवांना सगळ्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि दरवर्षी त्या सुहासनी जेवण करतात, म्हणजे दर वर्षातनं एकदा. माझ्या मते हे चौथं की चौथं वर्ष असावं त्यांचं. आम्ही दरवर्षी जेवायला येतो आणि मी व्हिडिओ बनवतेच, तुम्ही बघत आहातच. आणि इकडं पोळ्या चाललेल्या आहेत, बघू शकता अगदी छान टम्म अशा फुगलेल्या पोळ्या बनवतोय आम्ही. सगळ्या मिळून स्वयंपाक केला, आमच्या वहिनींनीच बाकी सगळं केलं होतं. पोळ्या फक्त आम्ही करायला लागलो इकडं. मी इकडं पोळ्या भाजते आहे आणि इकडं खाली बसून रसाळ वहिनी लाटतायत आणि ह्या वैजळ वहिनी आहेत त्या असे उंडे बनवत आहेत. <laughs> सगळ्यांनी असं मिळून केलं ना तर पटकन पण होतं आणि करताना पण आपल्याला असं भारी मज्जा येते. आणि एक किलोच्या पुरणाचा स्वयंपाक होता आणि एवढ्या सगळ्या पोळ्या खाली उभं राहून, म्हणजे उभं राहून करणं कट्ट्यावर तेवढं पण सोपं नाही. म्हणून मग म्हटलं तुम्ही लाटा, मी भाजून घेते. मग देवांना छान त्यांनी नैवेद्य दाखवला आहे आणि ते त्यांच्या फेसबुकच्या मैत्रिणी पण येणार आहेत. तर प्राची इकडं बनवणार आहे मस्तपैकी आपली पेरूची चटणी. ती कशी बनवणार आहे आंबट गोड ना, ते मी तुमच्याशी इकडे शेअर करणार आहे. तीच दाखवणार आहे काय काय वापरणार आहे ती.
ऑ प्रेसरी.
तर इकडं वहिनी छान असे इकडं डेकोरेशन पण करत होत्या, <laughs> तयारी करत चाललेली त्यांची. छान आमचे ताटं वगैरे वाढायसाठी मध्ये त्यांनी असं दिवा वगैरे ते चाललेलं इकडं. आणि मला मध्ये प्राचीचं ते रेसिपी पण शूट करायची होती, ती कसं बनवणार होती ते दाखवायचं होतं तुम्हाला, पण हे पण इम्पॉर्टंट होतं <laughs> म्हणून मग मी मध्ये मध्ये आपलं इकडं पण तिकडं पण असं दोन्हीकडे असं शूट करत होते. प्राचीन इकडं घातलेलं आहे आलं किसून, टोमॅटो ह्याची काय ग, हां पेरूची चटणी ना.
पेरूचं. हम्म.
घातले लवंग आणि मिरची, मिरी, काळी मिरी.
लवंग आणि काळी मिरी. हम्म, अख्खे.
ओके.
एक पाहिजे तर तेजपत्ता पण टाकू शकतो, नाही तरी पण काय प्रॉब्लेम नाही.
अद्रक, काळी मिरी आणि लवंग असं.
लवंग, काळी मिरी दहा ते पंधरा, लवंग पाच.
हम्म. सगळं हे छान परतून घ्यायचं आधी.
हम्म.
टोमॅटो चटणी, टोमॅटो नाही ग, <laughs> पेरूची चटणीची रेसिपी.
पेरू. हम्म.
पण हा ज्यूस पण मस्त आहे का?
हा मस्ट असं नाहीये, पण असेल तर ते फक्त अजून थोडंसं जास्त टेस्ट चांगली येते.
टेस्ट छान येते.
हा पेरूचा ज्यूस असल्यामुळे.
हां हां फ्लेवर्स येतात त्याला अजून.
नसेल तरी हो, नसेल तरी पाणी ठीक आहे. याच्यामध्ये तिखट एक टेबलस्पून, पन्नास ग्राम शुगर आणि twenty five M L vinegar आहे आणि थोडंसं मीठ.
हम्म, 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 हम्म. आणि प्राचीन सगळं मोजून घेतले बरं का. आणि ते पेरू पण किती घेतलेत का?
अर्धा किलो आहे ते.
अर्धा किलो पेरू.
हे बघा, तर पेरूमध्ये नॅचरली पेक्टिन असतं, म्हणजे आपण जे जॅम वगैरे बनवतो ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला पेक्टिन शुगर एक वेगळं एक वेगळं येतं, तर ते आपल्याला घालावं लागतं असं जॅम वगैरे बनवायला.
हम्म, हम्म, हम्म,
तर ह्याच्यामध्ये फक्त पन्नास ग्राम शुगर घेतलं तरी चालतं, कारण की ह्याचं नॅचरली स्वीट असतं पेक्टिनमुळे, ते असं ते जॅमसारखं त्याला टेक्स्चर पण येतो.
हम्म. स्वीट असतं.
तर मग जास्त शुगर टाकायची गरज नाही आहे. थोडंसं गळे गळेपर्यंत वाफ काढून घ्यायचं एक बारीक हे करून,
हम्म. आणि हा ज्यूस कधी घालायचा?
ते थोडंसं मॅश झालं ना तर मग थोडंसं हे करायचं.
हम्म.
आता थोडंसंच टाकायचं
मी भैयाची सवय म्हणत होते, भैयाला फोनच उचलायला
ते सगळं मसाले हे करायला.
मग शिजत आलं की पूर्ण ज्यूस घालायचं ना.
लागला.
हां.
म्हणजे तसं असतं, कारण सवासणी म्हणजे देवीचं रूप असतं
आता त्याला एकदम स्मॅश करून घ्यायचं याला पूर्ण.
हो.
ना, म्हणून ते प्रत्येक ताटाभोवती
इकडं चाललेलं आहे डेकोरेशन.
काय करू शकतो.
असंच चांगलं वाटतंय ना?
हम्म.
आता नको लावू ना फुलं. ला काढायचे का ताट?
मध्ये लाल
हम्म. इकडे एक समोर त्याच्या. हां,
मोठे आहे ना.
वहिनींचं बघा घंगाळ नेहमी सजलेलं असते.
काय करायचं ताटाचे?
हो, वहिनींचे नवीन थाळ आहे बरं का, जो मी दाखवला होता ना तोच नवीन थाळा आहे म्हटलं. हां,
हो,
हम लोग अभी थाळे में जेवने वाले.
ते वाढल्यानंतर बघा ना.
प्राचीचं कुठंपर्यंत आलं चटणी ते बघूया. आलेलं आहे. कलर भारी दिसायला आहे का?
हम्म.
कॅमेरावर तर किती भारी दिसायला.
फोन तरी उचलत नाही काय फोन?
हम्म.
इकडं थाळ थाळीभोवती रांगोळी काढायचं चाललेलं आहे. सुंदर असा हा सुहासनी जेवणाचा कार्यक्रम.
आणि त्याच्यात आम्ही ड्रेस घालून आलेलो आहे.
होय, त्यात आम्ही ड्रेस घातलेला शहाण्या घालायला पाहिजे साडी, अहो मज्जा आली असती, छान वाटलं असतं. तर इकडं झाकून ठेवलेलं आहे, भिजत आहे.
या या मापाचे.
आहेत ना हो. तेव्हा केलं होतं.
प्राचीचं कॅनव्हास आहे.
वहिनीनी भावासाठी थाळी बनवली बघा. हीच थाळी ती जी आम्ही इकडे सजवतोय ना तीच आहे. काय काय केलं वहिनी हे?
प्राचीचं कॅनव्हास आहे.
ही कसली भाजी आहे वहिनी?
तेव्हा एकदम भारी सजवूया आपण.
ही कसली भाजी आहे? सांगा बरं बोटाने.
ही चवळीची भाजी आहे, ही वाटाण्याची रस्सा भाजी, हा हलवा आहे गाजरचा, ही लसणाची चटणी आहे, ही तिवळ आहे, ही मटकी मिक्स भाजी आहे, वाटाणा मटकी, ही गुलाबजामुन, हे कोथिंबीर वडी, डाळ भात.
हं. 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 चपाती.
हे बघा, सांगा.
टेस्ट
हां.
अशा प्रकारे झालेली आहे चटणी पेरूची.
नाही, अजून जरा
अजून होईल शिजायला, अजून थोडं शिजायला लागेल.
अजून ज्यूस ज्यूस टाकायचं आहे ना.
हां, पण टेस्ट भारी झाली, मी टेस्ट करून बघितले.
हम्म.
साडीचा कलर लय सुंदर आहे. हां, मस्त दिसायला.
ओडिसाची.
उरी जाऊन आणले मी नाही, खरंच छान आहे. कलर इतका भारी दिसायला बघा जवळून पण, आणि त्याची डिझाईन पण ही काटाची छान आहे. ही ही वाली ही वाली ही हां, चापून चोपून.
आणि ती बसते व्यवस्थित एकदम, म्हणजे परफेक्ट. कशीही नेसा तुम्ही गडबड.
बटन
फॅनचा
बटन फोडी कर फोडी लिंबाच्या.
मोठी बात काय.
आले वाटते.
फॅनचं बटन.
छान साडी नेसून मला मी पण यायला पाहिजे होतं, पण आता कधी जाऊ मी साडी नेसायला?
अनघा नाही आहे. अनघा आली ना एकदा चुकून माकून कशी तरी आली होती ना.
हळशी आहे मी लई.
ए तसं तू नेसून नेसून पटकन जा.
नाही हो, आले ते सगळे लोक.
आल्या आल्या आल्या.
मी कपडे घालून घेऊ का तोपर्यंत?
हां घे ना.
आता मशीन झाली.
जरा बारीक करा,
बारीक वाट बारीक
वाटते पण.
तर ते वाटी जळणार लगेच.
हे मण्यांचं फार निघालं आता.
हम्म.
रांगोळ्या पण छान येत दिसतात त्याच्या.
हम्म.
थोडेफार सोबतीन.
हम्म. जबरदस्त आवडतो हाच गजरा, मला मोगरीचा गजरा आवडत नाही बिलकुल.
मी वेस्टला जाऊन घेतला.
हम्म. वास पण याला छान असतो माहिती आहे का?
हम्म.
आणि तुम्ही हा खूप आपण जर छोटा आणला ना असं म्हणजे कळीचा, तर खूप दिवस राहतो हा.
कधी आणला? हा बुधवारी आणला.
हां, राहतो कळीचा.
हा ना पंधरा दिवस राहतो.
हम्म.
मी माझ्या अॅनिव्हर्सरीला बघितलं,
होय होय, राहते राहते.
पण ह्याला एवढा वास नाही. माझ्या अॅनिव्हर्सरीला एवढा सुगंध होता ना.
हम्म, जाई दुईचे असतात ना ते.
हां
प्राचीला एक घ्या ना.
आई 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 अरे अरे आई
काय कसं. प्राचीला घ्यायची.
त्यांना असं वाटतंय की ते आपण लग्नात <laughs> याच्यात तो एक वेगळा हे असतो बघा, नवरीजवळ जो असतो ना स्मेल.
लिंबू ग बाहेर.
प्राचीने इकडं आमच्यासाठी welcome drink सजवलेला आहे.
पसारा झाला हो.
हम्म, राहू दे, छान झालं. आणि काय पसारा वहिनी सांगावं जरासं. हे आहे आमची बघा कटाची आमटी.
गरम करू का?
हं, नाही गरम आहे की.
ही बटाट्याची भाजी,
बटाट्याची भाजी, भजी,
हे केसरचं दूध,
दूध केशर घातलेलं,
आमटी गरम केली.
कर डाळ आहे, गोड गोड वरण,
आणि हे गोड वरण. गोड वरण ना, गोड वरण.
गोड वरण आहे. तो भात आहे, ही आंबे डाळ आहे.
हम्म. वाटली डाळ काय?
हां, आंबे डाळ वाटली डाळ वेगळी, ते पिठलं सारखं चपाती बरोबर खातात.
हां, आंबे डाळ. बघा, हे पुरणपोळ्या, हे पापड आणि ह्या आहेत वहिनी.
हे आम्ही आणि
<laughs> असा आमचा सगळा मेनू आजचा आहे.
अजून आहे
छान. हो, अजून पण आहे काकडीची, खमंग काकडी आहे.
खमंग काकडीला पाणी सुटलं त्याला.
हां,
मीठ टाकलं असेल ना?
नाही त्यांना चालते त्याला काय.
हा आल्या का?
हो,
अय्या भारी भारी.
लांबून. पेरू राहिला ना.
हां, पेरूचं घेतली की चटणी.
बसा त्या आम्ही.
म्हटलं आता सवासनी बोलवलंय.
वहिनींच्या मैत्रिणी.
हो ना, काय झालं, माझी पर्स हरवली अगं स्टेशनला,
तू काय सांग,
अरे बापरे,
पडूनच गेली.
सापडली का?
हा नाही आणि चार पाच हजार रुपये होते त्याच्यामध्ये, गेले.
अरे बापरे, खरं काय?
अरे
पण कशी अशी कशी हरवली पण?
अरे काय झालं, तिकीट काढायला आहे ना, मी ती बाहेर काढली, छोटी पर्स होती ना, ती बाहेर काढली, पण नेमकं तिकिटाला खूप गर्दी होती.
हां हां
एक जण मला बोलला की मग इकडनं मी काढून देतो तुम्हाला.
चांगलं नुकसान झालं.
हम्म
हा, तर म्हणून मी ना हे करायला गेली, म्हणजे मोबाईल काढला आणि ती पर्स ना अशी इकडे पकडली वाटतं मी, आणि मोबाईलवरनं स्कॅनरनी ते हे केलं ना, पे केलं, तर ती गेली खाली, कशी पडली कळालंच नाही.
हम्म हां हम्म. पडली. हां, ते कळलं नाही तुम्हाला.
आणि पुढे जाऊन माझ्या लक्षात आलं तर बघायला आली, तोपर्यंत काय ठेवतं का कोण, एवढी तिथे गर्दी होती, कोणीतरी उचलली, काहीतरी झालं, ती परत भेटलीच नाही.
अरे बापरे.
आलो मी
होते एवढे.
हम्म.
कशाला ती घेतली तेच कळलं.
किती कॅश गेले?
आजकाल कॅशच नाही, कॅशलेस राहायचं.
पाच सहा हजार असतील, म्हणजे मी मोजलेच नव्हते, माहीतच नाही मला आता किती असतील ते.
अरे बापरे.
पण माझ्या हंड्रेड अँड वन पर्सेंट तीन हजाराच्या तर वरतीच होते.
हम्म, अरे बापरे.
एवढं नक्की. मग ते पाच पर्यंत होते की सहा पर्यंत होते, गेले आता. काय आता टेन्शन घेऊन पण फायदा नाही,
नाही,
हा, ते तर आहे.
काही करू शकत नाही आता, कारण जाऊन बघितलं ते तिथे तर नव्हतीच.
काय मिळतच नाही ते ना.
गर्दीमध्ये
नव्हतीच ना.
हा, गर्दीमध्ये कोणीतरी उचलली ती, आणि छोटी पर्स होती ना, पटकन उचलली.
पटकन कोणी तुम्ही काय उचललं ते.
हम्म, खरंच आहे, कमीत कमी कॅशलेस राहायचं आजकाल.
हा,
आजकाल ऑनलाईन करून टाकायचे, सगळे घेतात ऑनलाईन.
आणि ते काय
आणि ते चांगलं काय म्हणतात ना, जाणार असली ना गोष्ट तर
हम्म,
हा, मग ती कशी जाते.
माणसाला ना नाही तर मी ना पर्समध्ये पैसे टाकून आणणार होते हिच्यात खाली, पण नंतर ती दिसली मला, तर मी म्हटलं, हिच्यात आहे ऑलरेडी तर हीच घेते.
जाते जातेच ती. हम्म.
घेते.
म्हणजे मी मी थोडेच घेणार होते काढून, पण ती समोर दिसली तर म्हटलं जाऊ दे राहू दे, हीच टाकते मध्ये.
ते ना प्यायला दे. ते प्राचीनं केलंय.
प्राचीनं welcome drink केलंय आपल्यासाठी.
यावेळेचा काय आयटम आहे प्राची?
प्राची हुशार आहे.
हे welcome drink हे माझं फेवरेट आहे. हा,
मग तुम्हाला मुलगी पसंत आहे काय? हो, मुलगी पसंत आहे की नाही?
हो मग बापरे, अशी मुलगी असेल तर उचलून नाही ते करणार का गं बाई? फोटो काढायला.
मुलगी पसंत आहे आम्हाला.
मुलगी नाही करत काय तर.
वहिनी म्हणतात नाही नाही, पण प्रा प्राचीसारखं करणार मी पण नाही बघितलं आता पोरी.
नाही, कोणीच नाही.
आता कमी आहेत पोरी अशा.
नाही, मागच्या वेळेस पण छान हे केलं त्यांनी.
हां,
साडेसहाची ट्रेन आहे.
कशाचा स्टॉल आहे सांग प्राची?
केकचाच आहे.
किती तारखेला?
म्हणजे तिकडे असं क्रिसमस म्हणून सगळे स्मॉल बिझनेस येऊ शकतो तुमचं असं काय नाही.
हा हा.
आता माझा आपलं तर केक आहे म्हणून आपण केक वगैरे सगळं ठेवणार आहे तिथे.
हम्म.
आता क्रिसमसचं काय काय असेल, carrot cake, raspberry chocolate cake, plum cake, rum balls.
डोंबिवलीला.
आता रम बॉल्स ते तर नाही बोलले की थोडं त्याच्यामध्ये रम वगैरे असं अल्कोहोल तर नको आणू बोलले ते.
प्लम केक क्रिसमसच्या निमित्तानं कुठं डोंबिवलीला?
हां, रुनवाल गार्डनला.
लोणवाला गार्डन.
तो हळद नाही टाकायला पाहिजे माहिती का?
ताटं वाढायचं चाललेलं आहे इकडं.
झालं, म्हटलं जाऊ द्या. म्हणजे पहिले ते काढलं गेलं ना तरी.
अजून वाट्या वाट्या बरोबर, सहज वाट्या.
बटाट्याची भाजी सहाच वाट्या करायच्या ना.
आता काय ती माझं पहिल्याच पहिले काढणार आहे.
वहिनींचं हे चौथं वर्ष आहे सुवासनी जेवण. हो, चौथं आहे.
किती झाल्या? पाच झाल्या ना?
चार, एक, दोन, तीन. तिघांना त्याच्यामध्ये हे देता येईल, तिघ बाकी तिघांसाठी ते वरचं वापरते.
हा, ते कोशिंबीर.
इकडे लगबग चाललेली आहे वाढण्याची.
हे छोट्या छोट्या वाट्यांमध्ये टाकू ना.
छोट्या वाट्या
एवढं कोण खाणार नाही आहे.
हां हां हां.
बघू दे वहिनी कसं आहे ते.
हे घ्या. एक एक चमचा टाकू का दोन का?
मस्तच झाले पण. हा, आवडली मला ती डाळ.
तुम्ही फर्स्ट टाइम खाता तुझ्या हातचा आंबेडा?
छोट्या वाट्या.
मी नाही होती खाल्ली आंबे डाळ.
दिलती मी एकदा डॉलीने संपवली.
अं, ती
होय होय, डाळीने संपवली आमच्या, तिला भले आवडते.
किती झाले या? चार. तुम्ही असे कसे आणून राहिले?
अशा अशा पण वहिनी सुगरण आहेत, सगळं त्यांचं छानच असते.
उद्या दोन किलो वेट वाढलेलं आहे.
होय, एवढा थाळ जेवल्यावर दोन दिवस जेवायलाच नको. केशर दूध.
ए.
इकडे
बरोबर की लिंबू चटणी, कोशिंबीर, भाजी, आमटी, भजी पण इकडंच.
भजी इथे टाक. हां, भजी कधी पण तुमचं जे फ्लॉक आहे ते तुमचे हाताला आपल्या जवळ असं ते पोळी ठेवायची कधी पण, पोळी आणि भात.
बरोबर आहे प्राचीचं. हां हम्म, हम्म, हम्म. भाजी पण तुझ्या बाजूला.
थोडंसं वरती हात करायला भाज्या इथे, इकडे सगळं असं खायला पापड लोणचं आहे आणि तळणीचे प्रकार हा जे सगळ्यात कमी खाल्ले गेले पाहिजे ते या भागाला ठेवायचे कधी पण.
पापड, लोणचं, तोंडी लावणी ग. हां, तोंडी लावणी ते.
अरे सरक.
नाही, मग त्याची टेस्ट खराब होईल ना.
हा, बरोबर.
आणि परत आलो.
वाटे नाही ना आमटीला.
नाही, खरंच हौशी आहेत त्या खूप.
सगळं पदार्थाच्या बाबतीत म्हटलं तर खूपच आणि छान पण होतात तिच्या हाताला आहे.
हां, खूपच खूपच. आणि चव पण त्यांच्या हाताला आहे.
खूप. दीदी तू तरी कर ग. मग तेव्हा
चटणी बनवली तिनं.
स्पेशल माणूस आलेला आहे
हो, हे आमचं स्पेशल माणूस.
वरची. ये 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 बस.
विचारायचं नाही असं पण.
हे तुमचं आहे ना? हा, तुम्ही घेतलं बरोबर तुमचं. आणि ते आप ऊपर बैठोगे ना, इधर बैठिए आप.
तिथे एक. हां
ए, काय राहिलं का? ताट रिकामं दिसतंय ग.
त्यांना कट करूया मग आता आपण.
तिच्या रिसेंट पासून सगळं
असं आहे काय? मी तरी म्हटलं कधी तर तसे शोधताच येत नाही.
छान आहे.
हां, साडी छान आहे.
मागे ट्रेनमधली ग्रुपवर आली होती.
हो का?
की मी गेली, मग मी तिला विचारलं कुठे उतरणार, तिने मला सांगितलं की इथे उतरणार.
हां हां हां.
आणि मग मी ते स्टेशन येऊन गेलं तरी उतरली नाही. मग मी तिला विचारलं तुम्ही.
ते मागे बघ पदर. दिवा आहे ना? दिवा.
अशा जरा
बरोबर दोन तास पेटला.
बरं, तिथली विजली होती म्हणून ते वाचलं. तिथली चालू असती तर पेटला असता इतक्या वेळात.
ते घातलेस का हळकुंड सुपारी?
हो हो, घातलं सगळं.
तर इकडं सगळं जेवण झाल्यावर आमच्या इथं परत प्राचीनं आमच्या बनवलेलं आहे. काय ग प्राची?
स्टार्टर, वांग्याचं स्टार्टर.
वांग्याचं स्टार्टर. तर हे काय आहे?
हे गार्लिक आणि लसूण आणि दहीचं डीप आहे.
हं. हे आहे बैंगन ब्रिंजल, त्याला शालो फ्राय केले तिनं.
फक्त मीठ आणि काळी मिरी पावडर लावून.
अरे बापरे, एवढं जेवलो आहे आम्ही तरी पण. प्राचीकडं काहीतरी नवीन नवीन युनिक असते, वेगळं काहीतरी.
अरे यार, एवढं नाही खाणार कोणी प्राची, सगळं नको करू. काय ग, नको करू सगळं.
हां, ठीक आहे, थोडंसं करते टेस्टसाठी.
हम्म. हे शुगर आहेत का? विदाऊट शुगर आहेत विदाऊट ना?
नाही नाही, विदाऊट शुगरवाल्या. मला कुकीजला पण विदाऊट शुगरच लागतं ना.
हम्म. सोमकडे पण आहेत आमच्या कॅनबेरीज, ब्लूबेरीज.
नाही, मी ते फ्रेशच आणते. हे असं कुकीज वगैरे माझ्यासाठी जरा म्हणून.
हां, लागतात. हां,
अरे, सगळं बाहेर असू दे.
युनिक टेस्ट करा अजून.
टाकली होती ना.
हं.
त्याला बोलले एक पोस्ट मध्ये खायला भेटेल कोणाला.
याच्यात टाकले ना फोटो प्राचीनी तू
काय माहिती.
पहिल्यांदा पोचतो डायरेक्ट.
स्टेटसला टाकलेस ना?
नाही, मी नाही टाकला.
तरी पागळलं ना प्राची, पातळ झालं ना.
हां, ते गरम आहे ना, ते पागळला असणार.
त्याच्यावर एक वर नाही टाकलं बघ
हम्म.
दे ना त्यांना, दे ना, दे ना.
तू.
हे जाणार का एवढं?
नाही, छान आहे, संपते लगेच.
वन बाईट आहे.
नाही नाही, ते चांगलं असू दे, पण आता पोट इतकं गच्च आहे.
अरे, टेस्टी आहे.
एकदाच खाऊन घ्या सगळं, असं छान
नाही टाकलंय ना प्राची?
वाव,
पाणीपुरीसारखं.
नाही टाकलंय ना त्यांनी.
पण टेस्टी हा.
ते रेड काय आहे?
हां, टेस्टी आहे प्राची.
क्रॅनबेरी, क्रॅनबेरी. गरम आहे का ग? हा हा, गरम आहे. मला भाजली ना तोंड.
थंड होऊ दे मग.
नाही, एवढं पण नाही आहे पोळण्यासारखं.
सुटलं लगेच.
घ्या.
हे काय आहे?
हम्म.
क्रॅनबेरी आहे.
मस्त चव आहे ना.
ना, आणि काहीतरी वेगळं आहे म्हणजे आम्ही असलं काही खात नाही, <laughs> म्हणजे बनवतच नाही आम्ही तर
इंस्टाग्राम.
ते पण नाही खात, ते वांग म्हणून त्यांना खाल्लं
काय.
हम्म.
म्हणून बनवलं ते.
वांग.